मित्रांनो, आज आपण कुठल्या बातम्या किंवा चालू घडामोडींवर बोलणार नाही आहोत. त्यापेक्षा आज आपण एका गोष्टीवर बोलूयात. गोष्ट कुठली आहे तर श्रीकृष्ण आणि रुक्मिणीच्या लग्नाची ही गोष्ट आहे. पण हे लग्न काही इतकं सहजासहजी झालं नाही. त्यासाठी कृष्णाला रुक्मिणीला पळवून घेऊन जावं लागलं होतं, कारण रुक्मिणीचं सुद्धा कृष्णावर तितकंच प्रेम होतं. दोघांनीही त्यांच्या प्रेमासाठी काय केलं, कृष्ण रुक्मिणीला कसं पळवून घेऊन गेला, ही संपूर्ण गोष्ट काय होती ते सांगते आणि त्यासाठीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर काही पौराणिक कथा आहेत, त्यानुसार कृष्णाच्या बाललीला संपल्यानंतर त्याचं लग्नाचं वय झालं होतं. मुलगी शोधण्याची वेळ आली होती. कृष्णासाठी मुलगी शोधण्याचं काम गेलं नारदाकडे, म्हणजे नारद मुनी. नारद शोध घेत घेत पोहोचले आपल्या विदर्भातल्या अमरावती जिल्ह्यामध्ये. अमरावतीपासून चाळीस किलोमीटर अंतरावर आहे कौंडण्यपूर नावाचं एक ठिकाण. याच कौंडण्यपूरमध्ये भीष्मक नावाचा एक राजा राज्य करत होता. विदर्भाच्या ज्या पंचकन्या होत्या त्यातली विदर्भाची शेवटची राजकन्या म्हणजे भीष्मक राजाची मुलगी रुक्मिणी. दिसायला अतिशय सुंदर. त्यावेळी रुक्मिणीचं वय सुद्धा लग्नाचंच होतं आणि भीष्मक राजा तिच्यासाठी मुलं शोधत होता. एक मुलगा त्यांच्या नजरेत होता ज्याचं नाव होतं शिशुपाल. तुम्हाला आठवतही असेल, महाभारत जर तुम्हाला माहित असेल, तो चेदीचा राजपुत्र होता आणि हा शिशुपाल म्हणजे जरासंधाचा मित्र. आता जरासंध कोण, तर जरासंध म्हणजे कृष्णाचे मामा कंस, त्याचा मेहुणा, असं हे नातं होतं. तर शिशुपाल सोबत रुक्मिणीच्या विवाहाचा विचार चाललेला होता. रुक्मिणीचा मोठा भाऊ रुक्मी याच्या आग्रहावरूनच हे लग्न ठरणार होतं. पण झालं असं की शिशुपाल काही रुक्मिणीला आवडलेला नव्हता आणि ती त्याला कसा नकार द्यायचा याचा विचार करत होती. त्याचवेळी इकडे रुक्मिणीच्या लग्नाचा विषय चाललाय ही गोष्ट नारदाला माहीत झाली. त्याने मग भीष्मक राजासमोर कृष्णाचा प्रस्ताव ठेवला, कृष्णाचं वर्णन केलं, त्याच्या पराक्रमाचं वर्णन केलं. पण रुक्मिणीच्या भावाला ही सोयरीक काही मान्य नव्हती. त्याचं कारण असं होतं की रुक्मी आणि कृष्णाचा भाऊ बलराम या दोघांमध्ये असलेलं वैर. ते कसं ते मी सांगते, पण त्याआधी कृष्ण आणि रुक्मिणीच्या भेटीवर आपण बोलूया. त्या दोघांची भेट कशी झाली याची सुद्धा एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे. एकदा mathura त कुस्तीचं आयोजन करण्यात आलं होतं. रुक्मिणीचा भाऊ रुक्मी आणि कृष्णाचा भाऊ बलराम या दोघांमध्ये कुस्ती रंगली होती. रुक्मिणी सुद्धा कुस्तीचा सामना बघण्यासाठी आलेली होती. दोघेही ताकदीचे पैलवान होते, पण बलराम हा कृष्णाचा भाऊ, त्यामुळे साहजिक त्याची पॉवरही तशीच जास्त होती. दोघात जोरदार सामना सुरू होता आणि काही वेळातच बलरामाने रुक्मिणीच्या भावाला हरवलं, तो पराभूत झाला. याचाच राग रुक्मिणीच्या डोक्यात होता. पण इकडे मात्र कुस्तीचा सामना सुरू असतानाच कृष्ण आणि रुक्मिणीची नजरानजर झाली आणि दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. रुक्मिणीने कृष्णासोबतच आता लग्न करायचं असं तिथेच ठरवून टाकलं. बलरामाने आपल्याला हरवलं या विचारामधून रुक्मिणीने म्हणजेच रुक्मिणीच्या भावाने यादव बंधूंना कायमचं आपलं शत्रू मानलं. रुक्मिणीसमोर मोठा प्रश्न उभा राहिला होता. त्याच वेळी रुक्मिणीने बहीण रुक्मिणीचं स्वयंवर आयोजित केलं. त्यामध्ये शिशुपाल जिंकेल अशी सेटिंग त्याने लावली होती. या स्वयंवरात कृष्णाला मुद्दामहून बोलवलं गेलं नाही. रुक्मिणीचा राग होता त्यावर.
रुक्मिणीचं टेन्शन वाढलं. तिने प्लॅन केला. तिने योग्य वेळ साधली आणि कृष्णाला एक पत्र लिहिलं आणि एका सेवकाच्या मदतीने ते mathura ला पाठवलं कृष्णाच्या घरी. त्या पत्रातून तिने तिचं प्रेम व्यक्त केलं आणि कृष्णाला सांगितलं की मला तुमच्याशी लग्न करायचंय आणि लग्नाच्या दिवशी आम-, आमची नवरी नगराबाहेर असलेल्या अंबिका देवीच्या दर्शनासाठी जात असते, मीही जाईल. काही ठिकाणी कात्यायनी देवीचा संदर्भ सुद्धा इथे देण्यात आलाय. तर रुक्मिणीने पुढे असं सांगितलं की तुम्ही तिथे या आणि मला घेऊन जा. त्या ठिकाणचा पत्ता सुद्धा रुक्मिणीने कृष्णाला पत्रात देऊन ठेवला होता. रुक्मिणीचं पत्र मिळताच कृष्ण ठराविक दिवशी ठरलेल्या वेळेत कौंडण्यपूरमध्ये त्या मंदिराजवळ हजर झाला, अंबिका देवीच्या मंदिराजवळ. सोबत प्रॉब्लेम नको म्हणून बलराम मागून सैन्य घेऊन आला होता. परंपरेनुसार विवाहाच्या आदल्या दिवशी रुक्मिणी शहराबाहेरच्या त्या अंबिका मातेच्या दर्शनाला गेली. तिने देवीचं दर्शन घेतलं. बाहेर कृष्ण तिची वाट बघतच होता. रुक्मिणी मंदिराबाहेर आली आणि येताच कृष्ण तिला आपल्या रथात बसवण्याच्या प्रयत्नात होता. पण रुक्मिणीच्या भावाने नेमकं हे पाहिलं आणि त्याने कृष्णाला अडवण्याचा प्रयत्न केला. पण बलराम सैन्य घेऊन आलेलाच होता, त्यामुळे बलरामाला बघून रुक्मी काहीही करू शकला नाही. शेवटी कृष्ण रुक्मिणीला पळवून द्वारकेत घेऊन आले. द्वारकेत आल्यानंतर त्यांचा विवाह मोठ्या थाटामाटात पार पडला. त्यानंतर झालेल्या एका युद्धामध्ये लग्नाला विरोध करणारा रुक्मिणीचा भाऊ म्हणजेच रुक्मी कृष्णाशी झालेल्या तुंबळ युद्धात पराभूत झाला. रुक्मीचा वध करण्यासाठी कृष्ण पुढे आला, पण तेवढ्यात रुक्मिणी आडवी आली आणि तिने आपल्या भावाला जीवदान देण्याची कृष्णाला विनंती केली. रुक्मिणीच्या विनंतीवरून मग कृष्णाने रुक्मीचा शिरच्छेद न करता त्याचं मुंडन केलं असं म्हटलं जातं. आणि या रागातून मग शेवटी रुक्मी, रुक्मिणीचा भाऊ, त्याने कौंडण्यपूर कायमचं सोडलं आणि कौंडण्यपूरच्या बाहेर अमरावतीपासनं अकरा किलोमीटरच्या अंतरावर एक शहर वसवलं त्याचं स्वतःच, भोजकट नावानं. आज या भोजकटला भातकुली या नावाने ओळखलं जातं. आता कौंडण्यपूरला भेट द्यायला अनेक जण तिथे येतात. ज्या मंदिरातून रुक्मिणी बाहेर आली त्या मंदिराच्या खिडकीला rukmini haran खिडकी असं नाव सुद्धा आज देण्यात आलंय. आजही ती खिडकी तिथे अस्तित्वात आहे. तर श्रीकृष्ण आणि रुक्मिणीच्या लग्नाची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी, माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.